नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सकाळी गायांचं आवरायचं काम चालू आहे माझं आणि रात्रभर पाऊस चालू होता, त्याच्यामुळं थोड्याशा गाया उन्हात बाहेर घेतल्या चारा खायला. आणि आता मला गिनी गावात आणायला जायचं आहे. काही चारा आणून टाकला आहे सकाळीच. ऊन पडलं आहे आत्ता शिक, नाही तर रात्रभर पाऊस चालू होता. आता गिनी आणायला जाऊ म्हटलं, चला तर गिनी घेऊन येतो. गायांचा चारा टाकून झाला आहे, दुधावरून जाऊन आलो. तर मित्रांनो, इकडं संपूर्ण मकाच करेल आहे. दरवर्षी आपण इकडं मकाच करतो. आणि हे बघा, अशी उगलेली संपूर्ण इकडं मका करलेली. ह्या मापात झाली. आणि आता नेमकं परत झाला, पाऊस पडला नाही तर आळाई पडली असती. आणि फवारा मारून झालेला आहे माझा. आणि थोडीशी पातळ झाली, परत सांधून दिली. बघा, बारीक पण उगू राहिली, म्हणजे काही काही ठिकाणी थोडी नाही उगली पाखराने खाली, आता सांधून दिली. ती पण छानपैकी उगली आता. जादा पाऊस झाला, भीज पाऊस झालेला आहे हा. आणि रानामध्ये अजून पाणी पण साचेले. हे बघा किती तेजदार झाली. इकडे लावली होती, इकडे पाखराने परत खाली काय ना, पाखरचं लई अडवणी करते त्या. एवढी पण छानपैकी दिसते उगेल. आणि रात्रभर पाऊस चालू होता. आणि इथं लावली होती, इथं परत पाखराने खाली. आणि ओली ओली पाऊस पण चालू आहे. इथं पाणी साचलंय परत. आणि खाली कशी उगली ते पण पाहू म्हटलं एकदा. वल्ल तर खूप आहे, पाय जायला लागले आता माझी. बा पाणी बाबो, खालची पण भारी उगलेली आहे. इकडं पण मकाच केलेली आहे. इथं जादा पाणी साचलेलं दिसतंय. बापरे बापरे, खाली सांधून दिलेली म्हणजे उगली काय पाहू नाही, पाखराने खाली काय. खालची पण उगायला लागली बारीक.
येर पार काटोकाट गज भरलेली आहे बघा. सगळीकडं पाणीच पाणी झाले, खाली पाणी जाताच येणार नाही. सगळं वडा आणि ते गज भरलेलं आहे, तिकडं जाता येत नाही, तिकडून पाणी वाहत आहे खाली. येर पण गज भरली. आता मला जायचं आहे गिनी गवत पण तोडायला. सगळीकडं पाणी पाणीच झालं आहे, हिरवगार. ऊन पण पडलं इकडं. तर मित्रांनो, मी आलो गिनी गवत तोडायला. डोक्यापेक्षा जादा वाढलेलं आहे. हे बघा, हे खोड त्याचं, तर पहा किती वाढलेलं आहे. फार वर हात करायला लागत एवढं वाढलेलं आहे. तर तोडायचे पण गाडी नेता येत नाही, दोन तुकडे करावं लागेल, मग वजं बांधायचं, मग घेऊन जायचं. तर चला मी तोडून घेतो, मग दाखवतो एवढं वजन यायचं ते. मित्रांनो, संपूर्ण गिनी तोडून आणि आता इकडं गाडीवरती वाहून झालं आहे. आणि आता वजं बांधून आता मला घरी जायचं आहे. थोडंसं वल्ल्यामुळं थोडं बारीकच वजं रचलं, त्यापेक्षा थोडंसं मोठं राहतं. वल्ल्यामुळं गाडी सटकते, म्हटलं थोडं थोडंच वाहू. हा एकच टाईम लागतं, दोन टायमाला याच्या डबल लागतं चारा. अजून घास आणि ज्वारी न्यायची. तर चला, खूप उशीर झाला, आज पाऊस आलता सकाळी, त्याच्यामुळं थोडी चिडचिडच झाली. सगळ्या संपूर्ण गायांचा चारा खाऊन आता इकडं निवांत बांधल्या म्या आणि बसल्या सगळ्या खाली इकडं लिंबाच्या झाडाखाली. तर गोट्यात कारण का माहिती का, पाऊस आले मग लई चिडचिड होती, त्याच्यामुळं इकडंच बांधल्या. गवणीला चिडचिड, आता शेण आणि ते भरायचं. तर चला.